नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे दरामध्ये आपल्याला काय बदल झालेले पाहायला मिळतात. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण शेतमालाचे, जसं की आपलं फळे असतील, पा भाजीपाला असेल, कांदा, बटाटा यांचे संपूर्ण शेतमालाचे दर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला घरबसल्या पाहायला मिळणार आहेत. तर चला तर पाहू की आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. पण कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते तेरा रुपयापासून या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये देखील एक दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगडची आवक आपल्याला पाहायला मिळते लहान साईजमध्ये, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये देखील कलिंगडची आवक पाहायला मिळते. तर आज कलिंगडच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे का?
आज एक नंबर साईज गेली आपली तेरा रुपये ते चौदा रुपये किलो सहा नग कॅरेटमध्ये.
हां हां
आणि बारीक मालाची जी साईज रेट आहे त्याची लेवल गेली आपली सात रुपयापासून आठ रुपयापर्यंत.
काय दरामध्ये थोडासा बदल झाला काय वातावरणामुळे का काय, कसं परिस्थिती काय वाटते?
रेटमध्ये वाढ झाल्याचं कारण वातावरणात थंडी बी कमी झाली आहे आणि ग्राउंड लेवलचे माल पण कमी झाले, त्याच्यामुळे सध्या बाजार वाढत चालले.
हां, वाढत चाललेली.
हो,
तर आज साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय.
बरोबर.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता हलके माल जे आहे ते साधारणतः सात रुपयापासून आपल्याला पाहायला मिळतं. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजमध्ये, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या कलिंगडासाठी दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहेत ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर एवढ्या चार ते पाच दिवसामध्ये पपईसाठी मागणी पण आपल्याला भरपूर पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा पपईसाठी झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला खरबूजसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीच्या खरबूजसाठी दर जे आहे ते कमी असलेलेच पाहायला मिळतात, परंतु चांगल्या क्वालिटीच्या खरबूजसाठी दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या खरबूजसाठी दर जे आहे ते सुधारलेले पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मोसंबीची पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः चारशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून सुधारणा पाहायला मिळते. तर मध्ये काही दिवसापूर्वी या ठिकाणी दो दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा चांगल्या क्वालिटीच्या डाळिंबच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चारशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पेरूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला दिवसेंदिवस सुधारणा पाहायला मिळते. आवक कमी झाल्यामुळे दर जे आहे ते सुधारताना पाहायला मिळतात. कडाकाबोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कडाकाबोरांसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कडाकाबोरांचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.